नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक मिनिटाच्या आतमध्ये जॉईन व्हायचं आहे. लगेच आपल्याला चॅप्टर सुरू करायचं आहे. जे नवीन विद्यार्थी जॉईन झालेले असेल त्यांना एक मापन पद्धती, एक मापन पद्धत ये पट काढायचं. चैताली प्रकाशन पेज नंबर पंचेचाळीस आहे, हे पण आपण लक्षात घ्यायचं आहे. पेज नंबर पंचेचाळीस. चला पटापट, चला लगेच आपण सुरुवात करूया. आता याच्यामध्ये आपल्याला काय एक मापन पद्धतमध्ये काय असतं, काही वस्तूच्या किमती दिलेल्या असतात, त्या किमतीमध्ये इतक्या वस्तू मिळतात, तर मग इतक्या वस्तूची किंमत किती असेल, तर अशा पद्धतीने काढावं लागतं. आणि पट म्हणजे काय, दोन संख्येचा किंवा दोन अवयवाचा गुणाकार, यालाही सुद्धा पट असं म्हणतात. आता लसामध्ये पट म्हणजे काय, दोन अवयवाचा गुणाकार. मग या ठिकाणी काय होतं की दोन संख्येचा गुणाकार करतो आपण या ठिकाणी, एका वस्तूची किंमत एवढी असेल तर दोन वस्तूची किती असेल, तर अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी काय करतो, दोन संख्येचा गुणाकार करत असतो. तर मग आता याच्यामध्ये एक मापन पद्धत ए आणि पट या संदर्भात आपल्याला जाणून घ्यायचं आहे. एक एक त्याच्यानंतर आपल्याला लगेच रेग्युलर एक एक नमुना आणि एक्सरसाइजचे टोटल प्रश्न आपल्याला शिकवायचे आहे. तर म्हणून विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांजवळ पुस्तक असतील त्यांना एकदम चांगलंच आहे, आणि ज्यांच्याजवळ नसतील तर मी या ठिकाणी शॉर्टकटमध्ये मांडणी करणार आहे, कारण आपल्याकडे डिजिटल बोर्ड नाही, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम आहे. पण जरी प्रॉब्लेम जरी असला तर माझ्या मते व्हाईट बोर्डवर तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. तर नमुना पहिला, लगेच सुरुवात करूया. नमुना पहिला, चौऱ्याऐंशी रुपयांना सहा पेन मिळतात. चौऱ्याऐंशी रुपयांना, तर आता इथं डायरेक्टली आपण तर आपल्याला काढायची किंमत चौऱ्याऐंशी रुपयांना सहा पेन मिळतात, तर दीड डझन पेनाची एकूण किंमत किती? आता जे काढायचं ते उजव्या साईडने लिहा किंमत आणि डाव्या साईडने दिलेली किंमत लिहा, दिलेल्या न लिहा. मग आता या ठिकाणी काय करायचं, वस्तू आहे, आता किंमत काढायची उजव्या साईडनं वस्तू आहे, दिलेल्या डाव्या साईडनं काढायचं आहे. तर आता सहा पेनाची किंमत किती आहे, चौऱ्याऐंशी रुपये आहे. सहा पेनाची किंमत चौऱ्याऐंशी रुपये. तर आपल्याला दीड डझन आणि दीड एक डझन म्हणजे किती? बारा. अर्धा डझन म्हणजे काय? सहा. बारा सहा किती होईल? अठरा. तर अठरा पेनाची किंमत किती? मग आता किंमत काढण्यासाठी काय करायचं आहे आपल्याला? काढायची किंमत. तर आता किंमत काढण्यासाठी काय करायचं आहे? तिरपा गुणाकार. सांगा मग तिरपा गुणाकार अठरा गुणिला चौऱ्याऐंशी अपॉन सहा. सहा आणि अठरा कोणत्या पाड्यामध्ये? सहाच्या. मग आता सांगा सहा एक सहा, सहा त्रिक अठरा, तीन चौक बारा, बाराशे दोन हाताला एक, तीन आठ चोवीस, चोवीस आणि एक पंचवीस. तर मग अठरा पेनाची किंमत किती असणार? दोनशे बावन्न रुपये असणार. आता त्याच्यानंतर ये एक्सरसाइज एक. आता एक्सरसाइज म्हणजे काय? सराव. पंचवीस पैशांना एक पेरू तर साडेतीन डझन पेरूची किंमत किती? मग आता पेरू दिलेले आहे, आता किंमत काढायची म्हणून किंमत उजव्या साईडनं लिहा, पेरू डाव्या साईडनं लिहा. एका पेरूची किंमत किती आहे? पंचवीस पैसे. तर साडेतीन डझन पेरूची किंमत किती? मग आता साडेतीन डझन म्हणजेच किती? एक डझन म्हणजे बारा, तीन डझन म्हणजे काय? बारा त्रिक छत्तीस आणि निम्मे, आता एका डझनचे निम्मे अर्धा म्हणजे किती? सहा. मग आता छत्तीस आणि सहा किती होईल? बेचाळीस. मग आता बेचाळीस बारा त्रिक छत्तीस आणि सहा बेचाळीस म्हणजे झाले साडेतीन. आलं लक्षात? म्हणजे तीन पूर्णांक एक आपण दोन म्हणजे बेचाळीस पेरू झाले. मग बेचाळीस पेरूची किंमत किती? मग आता किंमत काढण्यासाठी काय करायचं आहे? तिरपा गुणाकार. सांगा बेचाळीस गुणिला पंचवीस अपॉन एक. बोला सगळेजण काय म्हणायचं? बेचाळीस गुणिला पंचवीस अपॉन एक. मान्य अशा पद्धतीने करायची. आता पुन्हा काय करायचं? याचे काय बनतील? पैसे बनतील. आता पैसे चालेल, काही हरकत नाही. तर मग सांगा, तर आता याचा पैसे रुपयामध्ये रूपांतर करायचं असेल तर छेदस्थानी किती याचे? शंभर. मग आता छेदस्थानी शंभर कशासाठी द्यायचे? एक रुपया म्हणजे काय? शंभर पैसे. मग आता याचं काय सांगा? पंचवीस दोन्ही पन्नास, पन्नासशे शून्य, हातचाले पाच, पंचवीस चौक शंभर, शंभर आणि पाच किती? एकशे पाच. आता इथे एकावर दहा पन्नास हे पैसे झाले दहाशे पन्नास. मग आता एका दोन शून्य म्हणून दोन अंक सोडून पॉईंट द्यायचा आहे, तर दहा रुपये पन्नास पैसे अशी या ठिकाणी किंमत बनेल. गणित नंबर दोन, एक डझन पेन्सिली तीन मुलांना वाटल्या तर चोवीस मुलांना किती डझन पेन्सिली वाटल्या जातील? मग आता इथं काय काढायचं आपल्याला? काय काढायचं? पेन्सिली काढायचं का मुलं काढायचं? तर या ठिकाणी आपल्याला काढायचंय पेन्सिली काढायचंय, आणि त्या कशामध्ये काढायच्या? डझन मध्ये काढायच्या. मग आता डझन म्हणजे काय? भागेला बारा. तर आता पेन्सिली काढायच्या तर पेन्सिली उजव्या साईडनं लिहा, डाव्या साईडनं मुलं लिहा. सांगा मग एक डझन म्हणजे काय?
बारा पेन्सिली. मग आता बारा पेन्सिलीसाठी पेन्सिली किती मुलांना? तीन. तर मग आता चोवीस मुलांना म्हणजे काय भागीला चोवीस. नाही तर एक या ठिकाणी काम केलं तर चालतं. एक डझन मांडायची, इथं काय झालं चोवीस मुलं असेल त्याचं रूपांतर दोन मध्ये करायचं. नसेल जमत तर काय करायचं, ते एक डझनचं बारा बनवलं तर चोवीस मुलांसाठी किती, याचं काय करायचं तिरपा गुणाकार. सांगा मग, बोला सगळेजण. चोवीस गुणिला तीन अपॉन बारा, बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस. मग आता सांगा तीन दोन्ही सहा. मग याचं उत्तर किती आलं सांगा, सहा आले. आता पुढं पहा, गणित नंबर तीन. आठ चेंडूंना साठ रुपये पडतात. आठ चेंडूंना सहा साठ रुपये पडतात, तर दीड डझन चेंडूची किंमत किती रुपये होईल? मग आता किंमत म्हणजे रुपये काढायचे, रुपये किंवा किंमत असं उजव्या साईडनं मांडा, डाव्या साईडने काय मांडायचं, चेंडू मांडायचं. सांगा आठ चेंडूसाठी साठ रुपये, तर दीड डझन म्हणजे किती, अठरा चेंडूची किंमत किती? यांचा काय करायचा तिरपा गुणाकार. सांगा तिरपा गुणाकार अठरा गुणिला साठ अपॉन आठ. मग आता आठ आणि साठ कोणत्या पाड्यामध्ये? चार चार. किंवा या ठिकाणी आठ आणि सात अठरा कोणत्या पाड्यामध्ये? दोनच्या पकडू शकता. मग आता चार दोन्ही आठ, चार पंधरा साठ, बे एक बे, बे नम अठरा, म्हणजे पंधरा नम किती एकशे पस्तीस. किती अठरा चेंडूसाठी किती एकशे पस्तीस रुपये मोजावे लागतील. एकशे पस्तीस हे उत्तर आलेलं आहे. गणित नंबर चार, पाच लिटर पेट्रोलसाठी ब्याऐंशी रुपये पन्नास पैसे पडतात, तर पंधरा लिटर पेट्रोलची किंमत किती रुपये आहे? मग आता किंमत काढायचं म्हणून या ठिकाणी किंमत उजव्या साईडने लिहा, डाव्या साईडने काय लिहायचं? पेट्रोल हे कशामध्ये मांडतात? लिटरमध्ये मांडतात. कोणतंही लिक्विड असो, तेल असो, कशामध्ये मांडतात? लिटरमध्ये मांडतात. तर मग सांगा पाच लिटर पेट्रोलसाठी किती ब्याऐंशी रुपये पन्नास पैसे पडतात. आता किंमत काढायचं म्हणून उजव्या साईडने मांडायचंय. आता त्याच्या डाव्या साईडनं पंधरा लिटर पेट्रोलची किंमत किती? आता लिटर खाली लिटर आलाय, किंमत खाली किंमत येईल. आणि याचा किंमत काढण्यासाठी काय करायचं? तिरपा गुणाकार. सांगा तिरपा गुणाकार पंधरा गुणिला ब्याऐंशी पन्नास अपॉन शंभर गुणिला पंधरा. आता तुम्ही म्हणसाल की या ठिकाणी शंभर कोणते घेतले? पॉईंटचा काय बनतो खाली? छेदस्थानी एक बनतो. पॉईंटच्या पुढे दोन अंक म्हणून एकावर एकावर दोन शून्य दिले. पॉईंटच्या पुढे दोन अंक म्हणून एकावर दोन शून्य दिले. तर मग आता इथं शंभर आणि ब्याऐंशी पन्नास हा शून्य का काटायचा नाही? सांगा का काटायचा नाही? का बरं? पैशाचा मामला आहे. कशाचा मामला आहे? पैशाचा मामला म्हणजे शून्य काटायचा नाही. मग आता सांगा पंधरा एक पंधरा भागेला पाच आहे, सॉरी हे किती आहे भागेला पाच आहे, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा. तर मग आता यांचा गुणाकार करा, हा शून्य उचला जसा तसा लिहा, तीन पाचशे पंधरा, पंधराशे पाच हात चालेल का, तीन दोन्ही सहा आणि सहा आणि एक किती सात आणि तीन आठ चोवीस. तर मग आता इथं काय एका दोन शून्य म्हणून दोन अंक सोडून पॉईंट द्यायचा, म्हणून या ठिकाणी आपण शंभर टाकले हे पण ध्यानात ठेवायचंय, कारण इथं पॉईंट द्यायला आपल्याला सोपं जात आहे. म्हणजे उत्तर आलं दोनशे सत्तेचाळीस रुपये पन्नास पैसे. आता गणित नंबर पाच. आता या ठिकाणी सिरियल नंबर बरोबर करून घेऊया ना, एक दोन, या ठिकाणी गणित क्रमांक पाच आहे आणि चेंडू इथं चार आहे. तर एक गणित आपण दोन तीन नंबरचं गणित हुकलंय ते घेऊन टाकू आपण. नऊ पेन्सिलना तेरा रुपये पन्नास पैसे पडतात, तर चोपन्न रुपयांना किती डझन पेन्सिली मिळतील? मग आता या ठिकाणी डझन काढायचं आपल्याला. तर आता इथं किंमत काढायची म्हणून किंमत उजव्या साईडला डझन म्हणजे तर काय छेदस्थानी बारा येईल. तर मग सांगा डाव्या साईडला पेन्सिल नऊ पेन्सिलची किंमत किती, तेरा रुपये पन्नास पैसे. तर चोपन्न रुपयांना किती पेन्सिली पडतील, यांचा काय करायचा तिरपा गुणाकार. मित्रांनो माझ्या समोर नाही का आता पुस्तक हे एखाद्या वेळेस कमी जास्त झालं ते गणित आपण रेग्युलर घेतो आहे, हे पण लक्षात ठेवायचं आहे. तर ते गणित बरोबर तुम्ही रजिस्टरवर लिहून घ्यायचं आहे ती वळ सोडून. तर मग आता इथं आता कोणाच्या कमेंट्स असतात काय असतात ते काही समजा मला समोर दिसत नाही, कारण माझ्या हातामध्ये कमेंटसाठी काही बाकीचं काही नाही, डायरेक्टच लाईव्ह चालू केलेलं आहे. तर मग आता याचा काय करायचा तिरपा गुणाकार. सांगा चोपन्न गुणिला तेराशे पन्नास भागीला किती नऊ, पॉईंटच्या पुढे दोन अंक म्हणजे खाली किती घ्यायचे एकावर दोन शून्य. तर मग आता या ठिकाणी डझन काढायचं म्हणजे छेदस्थानी किती घ्यायचे बारा घ्यायचे, हे पण लक्षात घ्यायचंय. नऊ आणि चोपन्न कोणत्या पाड्यामध्ये नऊच्या, नऊ एक नऊ, नऊ सखी चोपन्न. सहा आणि बारा कोणत्या पाड्यामध्ये सहाच्या, सहा एक सहा, सहा दोन बारा. दोन आणि तेरा पन्नास कोणत्या पाड्यामध्ये दोनच्या, बे एक बे, बे सकम बारा, एक राहिला झाली तर पंधरा तयार, आणि बे साती चौदा. हा शून्य उचलायचा जसा तसा लिहायचा. तर याचं उत्तर किती येईल, म्हणजे चोपन्न गुणिला तेरा पन्नास अपॉन नऊ डझन काढायचं म्हणजे छेदस्थानी दोन, म्हणजे आता नऊ एक नऊ, नऊ सखी चोपन्न, बे एक बे, बे त्रिक सहा किंवा इथे सहा एक सहा, सहा दोन्ही बारा आणि बे एक बे, बे सकम बारा, राहिले बे साती चौदा, हा शून्य उचला जसा तसा लिहिला. तर मग आता याचं उत्तर सहा पॉईंट सात. पुन्हा डबल पाहूया. नऊ पेन्सिलला तेरा पन्नास पडतात, तर चोपन्न पेन्सिलची किंमत किती? म्हणजे या ठिकाणी चोपन्न गुणिला तेरा पन्नास अपॉन नऊ गुणिले पॉईंटच्या पुढे दोन अंक आहेत, एका दोन शून्य. आता इथं डझन काढायचंय म्हणून आपल्याला काय करायचं, छेदस्थानी बारा द्यायचे. म्हणजे पुस्तकामध्ये उत्तरामध्ये थोडंसं गडबड दिसती. नऊ एक नऊ, नऊ सखी चोपन्न, सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, बे एक बे, बे सकम बारा, एक राहिला बे साती चौदा, हा शून्य उचलला जसा तसा लिहायचा. आता एक एक शून्य काढला तर सहा पॉईंट किती सात, या ठिकाणी सहा पॉईंट सात उत्तर आलेलं आहे. आता पुढचं गणित पहा, गणित नंबर सहा चालू होतं. एकाच प्रकारच्या अर्धा डझन पेनाची किंमत पंच्याहत्तर रुपये आहे, तर अशा सोळा पेनाची एकूण किंमत किती? मग आता किंमत काढायची म्हणून किंमत उजव्या साईडने लिहा आणि डाव्या साईडनं काय लिहायचंय, पेन लिहायचं. पेन म्हणजे अर्धा डझन पेनाची किंमत पंच्याहत्तर रुपये आहे, तर अशा सोळा किम अर्धा म्हणजे किती झालं सहा, म्हणजे सहा पेनाची किंमत पंच्याहत्तर, तर सोळा पेनाची किंमत किती? मग आता याचा काय करायचा, तिरपा गुणाकार करायचा. मग आता तिरपा गुणाकार करायचा म्हणून काय सांगा कसं, सोळा गुणिला पंच्याहत्तर अपॉन सहा. मग सांगा इथं बे त्रिक सहा आणि बे आठी सोळा, तीन एक तीन, तीन पंचवीस पंच्याहत्तर, म्हणजे पंचवीस आठ किती दोनशे, तर सोळा पेनाची किंमत किती दोनशे रुपये होईल. आता नमुना दुसरा बघायचा आपल्याला.
प्रत्येक विद्यार्थ्याला आठ वह्या वाटल्या तर दीड ग्रोस वह्या किती मुलांना वाटता येतील? तर मुलं काढायचे म्हणून मुलं उजव्या साईडनं लिहा आणि डाव्या साईडनं वह्या लिहा. प्रत्येक म्हणजे एका मुलाला आठ वह्या. तर आता दीड ग्रोस म्हणजेच काय एक लक्षात घ्यायचं आहे. मग आता एक ग्रोस म्हणजेच काय बारा डझन. आता थोडीशी रिहर्सल घेऊया या ठिकाणी. आता डाव्या साईडनं ग्रोस लिहू, उजव्या साईडनं नग लिहू, म्हणजे वह्या असो का नग असो हे लक्षात घ्यायचं आहे. मग आता एक ग्रोस म्हणजेच काय बारा डझन, एक ग्रोस म्हणजेच काय बारा डझन आणि उजव्या साईडनं नग, डझन ग्रोस डझन आणि नग. तर मग आता बारा गुणिला बारा म्हणजे किती एकशे चौवेचाळीस. आता या ठिकाणी पाऊन ग्रोस जर असं म्हणलं समजा तर पाऊन म्हणजे किती नऊ गुणिला बारा, बारा नामा किती एकशे आठ. म्हणजे पाऊन काय इथं पाऊन ग्रोस म्हणजेच काय आता तिथं आता पाऊन ग्रोस म्हणजे किती नऊ, नऊ डझन. आता पाऊन ग्रोस म्हणजेच काय नऊ डझन आहे आणि नऊ गुणिला बारा म्हणजे बारा नामा एकशे आठ. त्याच्यानंतर अर्धा ग्रोस म्हणजेच काय सहा. मग आता सहा गुणिला किती बारा, सहा डझन. मग आता सांगा अर्धा ग्रोस म्हणजे काय सहा डझन आणि सहा गुणिला बारा, बारा सकम बहात्तर. त्याच्यानंतर पाव ग्रोस म्हणजेच काय म्हणजे तीन डझन आणि तीन गुणिला बारा म्हणजे बारा त्रिक किती छत्तीस. आता लक्ष द्या या ठिकाणी. आता सांगा एक ग्रोस म्हणजेच काय बारा डझन, एक ग्रोस म्हणजेच काय बारा डझन आणि बारा डझन म्हणजेच काय एकशे चौवेचाळीस नग. पाऊन ग्रोस म्हणजे काय नऊ डझन आणि नऊ डझन म्हणजे आता नऊ डझन तर नऊ गुणिला बारा करायचे, बारा मग किती एकशे आठ वया किंवा एकशे आठ नग. अर्धा डझन म्हणजे अर्धा अर्धा ग्रोस म्हणजेच काय सहा डझन, अर्धा ग्रोस म्हणजेच काय सहा डझन आणि बारा सकम किती झाले बहात्तर नग झाले. पाव ग्रोस म्हणजेच काय तीन डझन, पाव ग्रोस म्हणजेच काय तीन डझन आणि बारा किती झाले छत्तीस, म्हणजे छत्तीस नग झाले या ठिकाणी. तर आपल्याला या ठिकाणी असं गणित सोडवतो असताना दीड ग्रोस म्हणजे काय, तर मग आता दीड ग्रोस वह्या किती मुलांना वाटता येईल? तर मग आता इथं तर दीड ग्रोस म्हणजे किती अठरा डझन, दीड ग्रोस म्हणजे काय अठरा डझन आणि अठरा गुणिला बारा. मग आता इथं अठरा गुणिला बारा याच्यामध्ये वेळ घालवू नका गुणाकार करण्यामध्ये नाही, तर मग इथं गुणाकार झालाय असं समजायचं. तर याचा काय करायचा तिरपा गुणाकार. सांगा मग अठरा गुणिला बारा गुणिला एक अपॉन आठ, आठ आणि बारा कोणत्या पाड्यामध्ये आठच्या. मग आता चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, बे एक बे, बे नऊ अठरा म्हणजे नऊ त्रिक सत्तावीस. किती मुलांना वाटता येईल सत्तावीस मुलांना. आता बी मधला एक, तीन मुलांना सत्तावीस वह्या वाटल्या तर एक ग्रॉस वह्या किती मुलांना वाटता येईल? तर या ठिकाणी आपल्याला मुलं काढायचे आहे, म्हणून मुलं उजव्या साईडने लिहायचा, डाव्या साईडने काय लिहायचं, वह्या लिहायचं. तीन मुलांना सत्तावीस वह्या वाटल्या तर एक ग्रॉस म्हणजेच काय, एक ग्रॉस म्हणजे काय बारा. मग आता या ठिकाणी एक ग्रॉस म्हणजे बारा डझन आणि बारा गुणा बारा म्हणजे किती, एकशे चौवेचाळीस. तर मग आता याचा एकशे चौवेचाळीस वह्या मुलांना किती मुलांना वाटता येईल, तर याचा काय करायचा तिरपा गुणाकार. सांगा एकशे चौवेचाळीस गुणिले तीन आपण सत्तावीस. मग आता तीन आणि सत्तावीस कोणत्या पाड्यामध्ये, तीन चार. आता तीन एक तीन तीन नऊ सत्तावीस, नऊ एक नऊ, नऊ सोळा एकशे चौवेचाळीस, नाही तर नऊ एक नऊ. आता चौदा मधून नऊ गेले किती राहिले पाच आणि नऊ सखी चोपन्न. तर किती मुलांना वाटता येईल, सोळा मुलांना. आता गणित नंबर दोन पुढे बघायचं आहे. बिस्किटाच्या चार पुड्यांना चौदा रुपये पडतात, तर अशा दोन डझन पुड्यांना किती रुपये पडतील? मग आता इथे रुपये काढायचे म्हणून रुपये उजव्या साईडने लिहा, पुढे डाव्या साईडने लिहा. चार पुड्यांसाठी किती, चौदा रुपये. तर दोन डझन म्हणजे काय, एका डझनसाठी बारा, तर दोन डझनसाठी किती चोवीस, तर चोवीस पुड्यांसाठी किती, याचा काय करायचा तिरपा गुणाकार. सांगा मग चोवीस गुणिला चौदा आपण किती चार, चार आणि चोवीस कोणत्या पाड्यामध्ये चार चार. मग आता चार एक चार चार सकम चोवीस आणि चौदा सकम किती चौऱ्याऐंशी. किती रुपये पडतील चौऱ्याऐंशी. आता गणित नंबर तीन, तीन कामगाराची एका आठवड्याची मजुरी आठशे चाळीस रुपये. जर एका कामगाराची पाच दिवसाची मजुरी किती? आता मजुरी म्हणजे काय, रुपये उजव्या साईडने लिहायचं, दोन नंबर डाव्या साईडने काय लिहायचं, आठवडा म्हणजे काय दिवस लिहायचं, त्याच्या डाव्या साईडने काय लिहायचं, कामगार लिहायचं. सांगा मग किती, तीन कामगाराची एका आठवड्याची, एक आठवडा म्हणजे सात दिवस, एक आठवडा म्हणजे काय सात दिवस, सात दिवसाची मजुरी किती आठशे चाळीस रुपये पडते. लक्षात आलं, तीन कामगाराची सात दिवसाची मजुरी आठशे चाळीस रुपये. तर एका कामगाराची पाच दिवसाची, एका कामगाराची पाच दिवसाची मजुरी किती? तर मग आता याच्यामध्ये काय करायचं, आपल्याला रुपये काढायचे. आता लक्षात घ्यायचं, कामगार म्हणजे माणसाचे किंवा मजूर. मग आता या ठिकाणी कामगारामधून दिवस काढायचे असेल किंवा दिवसामधून कामगार काढायचे असेल तर वरच्या वरच्याचा गुणाकार खालच्या खालच्याचा गुणाकार. कामगारामधून दिवस काढायचा असेल तर तर वरच्या वरच्याचा गुणाकार खालच्या खालच्याचा गुणाकार, म्हणजे अंशांशाचा गुणाकार छेदा छेदाचा गुणाकार. तर मग आता इथपर्यंत काय होईल वरच्या वरच्याचा, पण ज्यावेळेस रुपये आले तर यांचा होईल तिरपा गुणाकार. काय होईल तिरपा गुणाकार. मग आता तिरपा गुणाकार कसा करायचा, खाली मग सांगा, एक गुणिला पाच गुणिला आठशे चाळीस आपण किती तीन गुणिला सात.
मग आता सांगा सात एक एकवीस, एकवीस आणि चौऱ्याऐंशी कोणत्या पाड्यामध्ये? एकवीसच्या, एकवीस एक एकवीस, एकवीस चौक चौऱ्याऐंशी, हा शून्य उचलायचा जसा तसा लिहायचा. या ठिकाणी काठच्या संपलेले गुणाकार कोणाचा? एक पाचचा आणि चाळीसचा, एक पाच पाच म्हणजे आता पाच आणि चाळीस होणार, हा शून्य जसा तसा आणि पाच चौक वीस. तर मग आता एका कामगाराची पाच दिवसाची मजुरी किती येईल? दोनशे रुपये. गणित नंबर चार, पंधरा मिनिटात आठ पाने वाचून होतात तर पावणे दोन तासात किती पाने वाचून होतील? मग आता इथं पानं काढायचंय तर डाव्या साईडने काय मिनिटं दिलेले किंवा तास दिलेले. तर आता इथं पानं काढायचं म्हणून पानं उजव्या साईडने लिहा, डाव्या साईडने काय लिहायचं? मिनिट लिहायचं. सांगा पंधरा मिनिटामध्ये आठ पानं वाचणं होतंय, तर मग आता दोन तासाचे किती मिनिटं होईल? एका तासाचे साठ मिनिटं, तर दोन तासाचे किती? एकशे वीस मिनिटं. तर मग आता एकशे वीस मिनिटं हे डाव्या साईडने लिहा, याचा करा तिरपा गुणाकार. सांगा एकशे वीस गुणिला आठ अपॉन पंधरा. आता पंधरा आणि एकशे वीस कोणत्या पाड्यामध्ये? पंधराच्या. मग आता पंधरा एक पंधरा, पंधरा आठ वीस असेल, मग आठ आठ चौसष्ट, म्हणजे सांगा एक दोन तासामध्ये चौसष्ट पाने वाचून होतील. गणित नंबर पाच, साठ रुपयांना पाच डझन केळी तर तीन डझन केळ्याची किंमत किती? आता किंमत काढायची आहे म्हणून किंमत उजव्या साईडने लिहा आणि डाव्या साईडने काय लिहायचं? केळी किंवा डझन लिहा, तुम्हाला जे वाटेल ते लिहा. सांगा मग पाच डझन केळ्याची किंमत किती? साठ रुपये. तर पुढे काय म्हणलं? तीन डझन केळ्याची किंमत किती? तीन डझन केळ्याची किंमत किती? आता केळी केळी खाली गेली आणि किमती खाली किंमत आली पाहिजे. मग आता याची किंमत काढण्यासाठी काय तिरपा गुणाकार, किंमत काढण्यासाठी तिरपा गुणाकार. सांगा तिरपा गुणाकार तीन गुणिला साठ अपॉन पाच, पाच आणि साठ कोणत्या पाड्यामध्ये? पाचच्या. पाच एक पाच, पाच बारा साठ, म्हणजे बारा ते किती? छत्तीस. गणित नंबर सहा, पाच टेबलाच्या किमतीमध्ये वीस खुर्च्या येतात. जर एका टेबलाची किंमत अकराशे रुपये आहे तर एका खुर्चीची किंमत किती? आता या ठिकाणी किंमत काढायचं आपल्याला. आता मांडताना काय मांडायचं? टेबल आणि खुर्च्या असं मांडायचंय.
पाच टेबलाच्या किमतीमध्ये म्हणजे बरोबर किती येतात? वीस खुर्च्या येतात. हे पहिलं मांडायचं. जेवढी पाच टेबलाची किंमत आहे तेवढी वीस खुर्च्याची किंमत आहे. तर एका टेबलाची किंमत किती आहे? अकराशे. मग आता याचा अर्थ पाच टेबलाची किती असेल? दोन शून्य अकरा पाचशे किती? पंचावन्न, म्हणजे पंचावन्नशे रुपये असेल. म्हणून या ठिकाणी वीस खुर्च्याची सुद्धा किंमत किती असणार आहे सांगा? पंचावन्नशे रुपये असणार. समजलं एवढं? जेवढी समजा पाच टेबलाची किंमत आहे तेवढीच कोणाची आहे? वीस खुर्च्याची किंमत पंचावन्नशे रुपये. ही गोष्ट पहिली लक्षात आली आपल्या. तर आता पुढे काय म्हटलं तर एका खुर्चीची किंमत किती? मग आता इथं खुर्चीची किंमत काढायची आपल्याला, तर किंमत उजव्या साईडने लिहा आणि डाव्या साईडने पहा. एका खुर्चीची किंमत काढायचा प्रश्न याच्यावर तयार होईल. मग सांगा वीस खुर्च्याची किंमत किती? पंचावन्नशे रुपये. आणि जर तुम्हाला असं मांडायचं नसेल तर सगळ्यात सोपं एक काम करायचं, डोक्याला ताण घ्यायचा नाही, तिरपा गुणाकार मांडायत बसायचं नाही, हे सुद्धा मांडत बसायचं नाही. या वीस खुर्च्या उचलायच्या आणि छेदस्थानी आदळायच्या कोणाच्या? पंचावन्नशेच्या. सगळ्यात सोपं म्हणजे वीस खुर्च्या आदळल्या म्हणजे एका खुर्च्याची किंमत निघणार. हा शून्य उचला जसा तसा लिहा, बे एक बे, बे दोन्ही चार, एक आला, बे साती चौदा, एक आला, बे पंच दहा, म्हणजे एका खुर्चीची किंमत किती आहे? दोनशे पंच्याहत्तर रुपये आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, थोडसा तुम्हाला टायमिंग दिलं जाईल, समजा शेड्यूल दिलं जाईल, त्याच्यामध्ये पाच दहा मिनिटाचा थोडासा फरक पडू शकतो, पण या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे पाच ते दहा मिनिटाच्या आत टाइम दिलेले याच्यामध्ये बरोबर पाच वेळेवर तर येणारच, पण एखाद्या वेळेस थोडाफार नेटचा प्रॉब्लेम म्हणा किंवा टेक्निकली प्रॉब्लेम आला, पाच ते दहा मिनिटाचा प्रॉब्लेम येऊ शकतो. पण नक्कीच तुम्हाला सांगतो पाच दहा मिनिटाच्या आत या ठिकाणी मी लाईव्ह येणार म्हणजे येणार, म्हणून तुम्ही त्या ठिकाणी थोडीशी फक्त पाच ते दहा मिनिटं वाट बघायची. तोपर्यंत तुम्ही जनरल नॉलेज म्हणा किंवा इतर प्रश्न सोडवायचा प्रयत्न करा किंवा त्या ठिकाणी वाचन करा. पण आता आपल्याला डेली लाईव्ह यायचं आहे, तर त्याच्यामुळे याच्यामध्ये कोणतीही तडजोड नाही. तर विद्यार्थ्यांनी शॉर्टकट ट्रिक्सने या ठिकाणी गणित समजून घ्यायचे आहे. तर मी सांगितलेलं आहे की प्रश्न लिहायला थोडंसं कठीण जातं, प्रश्न मांडताना मी समजून सुद्धा सांगणार आहे आणि काय उत्तर काढायचं तेही सुद्धा समजून सांगणार आहे. तर त्याच्यामुळं आपल्याला थोडंसं ऍडजस्टमेंट करून त्या ठिकाणी शिकून घेणं महत्वाचं आहे. तर आता दुसरी गोष्ट तुम्हाला त्याच्यामध्ये सांगायचं आहे की ज्या विद्यार्थ्यांना डायरेक्ट गणित समजत नसेल तर अशा विद्यार्थ्यांना गणित ड्रिल फाउंडेशन कोर्स या ठिकाणी बनवलेला आहे. Navi Disha Academy या Youtube वर जायचं, त्या ठिकाणी प्लेलिस्टमध्ये गणित ड्रिल फाउंडेशन कोर्स हा फ्रीमध्ये आहे, तर त्याचे शून्य अधिक एक पासून बरोबर प्रॅक्टिस करायची आणि जे राहिलेले ते व्हिडिओ सुद्धा टाकायला सुरुवात केलेली आहे. आणि तुमचा गणिताचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आणि पैकीच्या पैकी तुम्ही मार्क कसे घ्याल तर याकडे विशेष लक्ष देण्यात आलेलं आहे. आणि तुमच्याजवळ सरावानं आणि प्रॅक्टिसनं मी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचणार आहे आणि गतीनं पोहोचणार आहे आणि सोप्या पद्धतीने सुद्धा त्या ठिकाणी सांगणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी कॉन्फिडन्स सुद्धा वाढण्यासाठी आणि शॉर्टकट ट्रिक्सनं गणित सूत्राचा वापर न शिकण्यासाठी. तर दोस्त मित्रांनो, तर आपण काय करायचं, आपले दोस्त मित्रांना इथं फायदा होण्यासाठी शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी आज आपण थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.